অডিও চেককে গোপাল অডিও চেক অডিও চেক खाली गया धरना बना और ये खाली कर हां हो सर चालू है ए खाली गया ए खाली का है मिलेश खर तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा कि असं असं झालेलं आहे त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं मला आता तुमच्याकडनं कळालंय कर काय असेल ती रीत सर हो कारवाई करा ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा व्हाऊ द्या काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल असाही आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहित झालं आणि जो गुन्हा फिर्यादी गेले गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपण गुन्हा दाखल करून एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर मात्र मी कुठंच बाहेर येऊ दिलं नाही चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं अजिबात नाही आम्हालाच माहित नाही कुणालाच माहित नाही त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहीत झाला मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढंच मला सांगितलं नाही नाही आम्ही हजर झाली सांगितलं मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकी चौकीत जे कोण आपल्या अधिकारी असत त्यांच्याकडे जाऊन हजर व्हायला घेतली का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घटना घडली कधी घडली काय माझ्या मतदारसंघात घेतली का तू घेतली <ंगें> <था कर धाएं> नाही नाही एक सांगतो मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलंय मला माझे एक पत्रकारे काल सोनवणे हो म्हणून आमचे पुढारीचे त्यांनी फोन केला भाऊ असं असं घडलंय तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट भाषेत सांगितले तू सांग माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू द्या माझा मित्र असू किंवा कुणी असू आण की माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहितीये मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही मग चार तो कुणी त्याच्याक बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याक बंदूक नव्हती ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना बंदूक कुणाची मला ते मला माहित नाही पण एक सांगतो ज्याची बंदूक आहे तो बंदूक सांगणार आहे मी ते नव्हतं तर मी काय सांगणार जगताप त्यांची लायसन्स आहे त्याच मी चौकशी केली ऐका माझा बारका भाऊ आहे तो ऍक्च्युअली समाजकार्य करतो माझी बघतो आणि फिरत असतो तो त्याचे कोण गेलं आम्हाला सांगून नाही गेलेले तो गेला होता बरोबर मग आता आम्हाला कळलेलं आहे आणि ती घटना घडली त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये आणि ज्यावेळेस तुम्ही कुठली फायर झाली असेल त्याचे काय असेल ते पोंगळी वगैरे ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना नाही सांगत असं काही नाही मी हे बघा कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे मी इथं आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर तुम मांडायची मी आलोय हा बघा कोण कुठं जातो कोण काय खावा कोणी काय प्यावं हे आपण मला काय अधिकार बोलायचा तो माझा भाऊ आहे मान्य आहे ना तो माझा भाऊ आहे त्यांनी जर चुकीचं काम केलं असं कारवाई करा आणि कायदा करीन ना आपण त्याच्यामध्ये नाही मी मी सांगतो ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी रिअल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजोडीची दयनीय अवस्था होती ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं मला त्या कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंडळी ते गणपती आता ही पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला असं घडलं नाही सांगितलं तुम्हाला पोलिसांनी पोलिसांनी घटनाक्रम काय झालाय सांगितलं का की त्या रात्री हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय तिथं तुमचा भाऊ होता एवढं आहे तिथं फायर झाली आणि तुमचा भाऊ होता तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून काय सांगायचं माझा जाऊ दडप मी दबाव टाक आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून का त्यांनी चूक नाही ना केली शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते आणि ऐका माझं स्पष्ट म्हणणे मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा हे कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य नाही याविषयी नाही दादांचा वाढदिवस होता त्या दादा दिवसभर बिझी होते मी शुभेच्छा पण घरात येणार होतो परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिली त्यामुळे मी बोललोच नाही दादांशी माझी काली चर्चा झाली नाही या घटनेमध्ये जखमी असल्याची माहिती मिळते काय ऐका ना साहेब सांगतो जर जखमी असेल तर कारवाई होईल ना तुमच्या तपासात पुढे येईल ना अधिकारी तपास करतील स्थानिक तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री काही नाही गुन्हा दाखल मला काय माहिती जर ऐका ना फिर्यादी जर पुढे ऐन कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही पी आय पण जाऊ शकत झाले झाल्याच तिथे गेले होते त्यांनी घडलं नाही ऐका ना साहेब मग तो त्यांचा विषय तपास कार्य त्यांचं ऐका त्यांचं तपास कार्य त्यांचं त्यांना माहिती मला याबद्दल काही माहिती मी याव मी काय सांगितलं मी चुकीच्या कामात कधी का जात नाही भाऊ गेला शब्दाने बोललो ना मी एकच सांगितलं पोलिसांनी मला फोन विचारलं काय असेल तरी सरकारवाई करा तो माझा भाऊ असेल आता कोणी असेल मी शब्दाने त्यात बोलणार नाही त्यांना त्यांनीच सांगाव कुणाचा दबाव होता काय माझा फोन झाला काय त्यांनी सांगाव बंदूक कला केंद्रावर नाही मला नाही तालुक्यात कुणालाच नाही हे ऐकलंय ना, ना आम्हाला सगळ्यांना शॉक बसला मी आताही कीर्तनात होतो मी अडीच तास कीर्तनात बसलेलोय आणि मी कायमच कीर्तन बसलो सगळ्या जगाला माहितीये मी तिथं बसलो होतो ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतय कसं काय भाऊला बोलावं कारण की ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणे आता बघा कोण बारीक नाही ह्या बघा मी ह्या माताचा आहे कोण बारीक नाही आहे कोण उचलून नाहीला शेवट मित्र असेल कोण पुढे जातो त्यांची चूक आहे ना त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे पुढे जायचं कुठं जायचं साहेब आता काय झालंय मी जर हे बोललो तर समाज मान्य करेन का अनमोल नाही ते हे बघा माझं म्हणणे जे आहे ते आहे तो त्यांच्यावर गेला ही त्याची हा बघा जी घडले ते चुकीचं आहे ते निंदनीय आहे मी त्याचं समर्थन करणार नाही जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील तो मला मान्य असतो किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात ऍक्च्युली जे मित्र गेले ऍक्च्युली त्यांची नामची मैत्री आणखी ते उपसरपंच होते मी तालुका अध्यक्ष होतो मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असं केलं विरोधकांनी यावरती कशा आता विरोधक त्यांचे ऐका ना विरोधक त्यांची भूमिका आहे ते त्यांचं काम करते ना आणि आमचं काम चालू आहे ना आम्हाला काय एवढंच काम नाही आम्हाला लोकांच्या समस्या आहेत तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे मला रोज सकाळी सात वाजता माझ्या लोक भेटायला येतात मी रात्री एक, एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो त्यामुळे मला अशा फालतू गोष्टी तर पुन्हा टिपका वेळ नसतो आणि नेत्यांची शिकवण विकास काम करायची विकास कामाला प्राधान्य द्यायचे आम्ही तेवढंच करावी झाली त्याबद्दल काय माहिती आहे का म्हणजे अशी वेळ का आली तिथं नाही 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 मला काही माहिती नाहीये मला तुमच्या मीडियाच्या माध्यमात जेव्हा फोन आला तुम्ही मी समर्थन करतच नाही चुकीच आहे का ना साहेब दोन भाव चार भाव अस एक चोर असतो एक देवपण असतो त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना त्याच्या चूक झाली माझं मान मला मान्य आहे त्यानी चुकीचं प्रायचित्त शासन त्याला देईल परंतु मी माझं काम करतोय त्याची चूक झाली मी माझं काम करतोय मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो मी माझं काम नाही सोडलं धन्यवाद <TS downward>